नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी लक्ष आशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करेल. आजचे महत्त्वाचे अपडेट म्हणजे tait दोन हजार पंचवीसच्या रिझल्टची अपडेट आलेली आहे की रिझल्टची डेट जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य परिषदतर्फे एक पत्रक जाहीर करण्यात आले आहे. त्यात अशी माहिती दिली आहे की शासन शुद्धीपत्रक शुद्धीपत्रकनुसार दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याच्या गुणपत्रक या अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परिषदेकडे साधक व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करण्याबाबत या काला कार्यालयाच्या दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्धी निवेदनाद्वारे प्रसिद्धी देण्यात आली होती. सदर परीक्षेस एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षणार्थी उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण दोन लाख अकरा हजार तीनशे आठ प्रविष्ट झाले होते. त्यापैकी बी एड परीक्षेचे पंधरा हजार सातशे छप्पन अपेर व डी एल एड परीक्षेचे एक हजार तीनशे बेचाळीस अपेर असे एकूण सतरा हजार अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी अपेर म्हणून ऑनलाईन आवेदनपत्र भरले होते. तरी चौदा आठ दोन हजार पंचवीस अखेर बी एड परीक्षेचे नऊ हजार नऊशे बावन्न व डी एल परीक्षेचे आठशे सत्तावीस असे एकूण दहा हजार सातशे एकोणऐंशी अपेर विद्यार्थी उमेदवारांनी माहिती या कार्यालयास प्राप्त झाली आहे. अशा विद्यार्थ्यांचा उमेदवाराचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. तसा अशा विद्यार्थ्यांचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल असं यामध्ये सांगितलेलं आहे. तथापि ज्या विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परिषदेकडे पुणे या कार्यालयास अद्यापर्यंत सादर केले नाही, अशा उर्वरित बी एड परीक्षेचे पाच हजार आठशे पाच व डी एल परीक्षेचे पाचशे पंधरा अशा एकूण सहा हजार तीनशे एकोणसाठ विद्यार्थ्यांचा उमेदवाराचा निकाल कसा ठेवण्यात येईल, तर राखीव ठेवण्यात येईल असं आयोगाने सांगितलं. तर ज्या विद्यार्थ्यांनी अपेर अद्यापर्यंत ह्या दिलेल्या वेबसाईटवर या लिंकमध्ये माहिती विहित मुदतीत सादर केली नाही, अशा विद्यार्थ्यांच्या उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विद्यार्थ्याची राहील असं त्यामध्ये सांगण्यात आले आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेवटीला दिल्यात आहे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tait परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल सोमवार अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की आपण एवढ्या दिवस झालं tait परीक्षेचा tait चा result वाट पाहत आहोत, त्याचा result कधी लागणार आहे, तर उद्या लागणार आहे. अशा याची माहिती तुम्हाला भेटण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.